तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. ज्वारीचे कोठार मंगळवेढ्यात मोठी घट. यंदा केवळ एकोणीस हजार हेक्टरवर शेतकऱ्यांनी घेतले पीक, उत्पन्न कमीचा परिणाम. मळणीसाठीचा खर्च दुपटीने वाढला, उत्पन्न मात्र कमीच. जिल्ह्यात कांद्याचे दर पुन्हा गडगडले. मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीत गेल्या आठवड्यात ज्या कांद्याला प्रति किलो चाळीस ते पन्नास रुपये भाव होता त्याच कांद्याला आज तीस ते पस्तीस रुपये भाव मिळाला. भाव गडगडल्याचे पाहून कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झाले. कापसाची आवक कमी, खेडा खरेदी दर निच्चांकी. खानदेशात दररोज अठरा ते वीस हजार क्विंटल आवक. आले दरात घसरण सुरू. सप्टेंबरच्या तुलनेत दर निम्म्यावर, सध्या प्रतिगाडीस बारा हजार रुपये. मागील तीन महिन्याच्या तुलनेत दर निम्म्यावर. आले खराब होत असल्याने आले काढणीकडे कल वाढला. समाज कल्याण विभागाची भन्नाट योजना. राज्यातील या कुटुंबाला आता मोफत दोन ते चार एकर जमीन. लाभार्थींना या योजनेतून करावा लागेल लगेचच अर्ज. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन शेतमजूर, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांना दोन एकर बागायत किंवा चार एकर जिरायत जमीन शंभर टक्के अनुदान स्वरूपात खरेदी करून दिली जात असल्याची माहिती समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे यांनी दिली. अमरावती जिल्ह्यात पुढील दोन दिवस ढगाळ वातावरणाची शक्यता. फेंगल चक्रीवादळाचा परिणाम, तापमानात वाढ, तुरीसाठी धोकादायक. अमरावती विभागात सत्याऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के जलसाठा. पाच जिल्ह्यात दोनशे एकोणनव्वद प्रकल्प. सर्वाधिक बुलढाणा जिल्ह्यात तर सर्वात कमी अमरावतीमध्ये. राज्यातील शेतकऱ्यांसाठी ॲग्रीस्टॅक योजना, केंद्र सरकारचा पुढाकार. राज्यात सोळा डिसेंबरपासून मोहीम राबवणार. शेतकऱ्यांच्या समस्या मांडल्या अधिवेशनात, खासदार संजय देशमुख यांनी वेधले सरकारचे लक्ष. लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी. डिसेंबर व जानेवारी महिन्याचे तीन हजार रुपये एकदम मिळणार. सत्ता स्थापना व हिवाळी अधिवेशन यामध्ये नवीन सरकार व्यस्त असल्याने लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीपूर्वी म्हणजे चौदा जानेवारीला दोन हप्ते मिळतील असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. गुंठेवारी नियमितीकरणावर नासुप्र देईल स्पष्टीकरण. उच्च न्यायालयाने दिली सोळा डिसेंबरपर्यंतची मुदत. शेतातच धानाची खरेदी अन पैसाही देतायत नगदी. शेतकऱ्यांनी धान खरेदी केंद्राकडे पाठ. विविध भागातील व्यापारी पोहोचले परिसरात. शेतकऱ्यांच्या खर्चात बचत. गोंदिया जिल्ह्यात धान नोंदणीत ई पीकचा खोडा. बोनसच्या लाभासाठी धावपळ सुरू. काही शेतकऱ्यांचा सातबारा अद्याप अपडेट झालाच नाही. नंदुरबार बाजार समितीत कांद्याने शेतकऱ्यांचा वांदा. लिलाव व मार्केट बंद. उत्पादकांना आर्थिक फटका, व्यापाऱ्यांची पाठ. जालना जिल्ह्यात अकरा केंद्रांवर तीस हजार क्विंटल सोयाबीनची खरेदी. नाफेडच्या केंद्रांना शेतकऱ्यांची पसंती. सोयाबीन विक्रीसाठी लागल्या रांगा. सोयाबीन विकून पैसे मोकळे करण्याचा प्रयत्न.
पारंपरिक दगडी ज्वारीची बहुली परिसरात लागवड. दगडी ज्वारीत लपलंय दीर्घ आयुष्याचं रहस्य, डॉक्टर संतोष पाटील यांचे संशोधन. नाशिक जिल्ह्यातील दोन पॉईंट त्रेचाळीस लाख अन्नपूर्णांच्या चेहऱ्यावर आनंद. माझी लाडकी बहीण योजना, वार्षिक तीन सिलेंडरचा लाभ. दरवाढीच्या शक्यतेने सोयाबीनची साठवणूक. अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाल्याने आवक घटण्याची चिन्हे. ओतूरला अवकाळी पावसाची जोरदार बॅटिंग. कांदा लागवड रखडली, रोपांच्या नुकसानीची भीती. आवर्तनाचा शेतकऱ्यांना मोठा दिलासा. नवीन वर्षात गिरणा व अंजनीचे पहिले आवर्तन सुटणार, दोन्ही धरणे फुल. सरकार कृषी मार्केटिंग कायदा आणणार. शेतीमाल बाजार व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी सरकारचा पुन्हा पुढाकार. जुन्नर तालुक्यात कांदा लागवडीला वेग. जुन्नरच्या पश्चिम भागातील स्थिती गतवर्षीच्या तुलनेत प्रमाणात वाढ. मजुरांच्या टंचाईचा भेडसावतोय प्रश्न. मुंगसे उपबाजारात लाल कांद्याची आवक वाढली. चार हजार अकरा सर्वोच्च तर सरासरी तीन हजार दोनशे व कमीत कमी सहाशे रुपये. सौर कुंपण योजनेचा शेतकऱ्यांना लाभ. वन विभागाचा दावा. बिबट्याकडून होणारे हल्ले टाळण्यासाठी उपयुक्त. ज्वारीवर चिकटा व मावा रोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी चिंतातूर. उत्पादन घटण्याची शेतकऱ्यांना शक्यता. किनवट तालुक्यात अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईसाठी प्रतीक्षा. किनवट तालुक्यातील सत्तावन्न हजार सातशे दोन शेतकऱ्यांसाठी ऐंशी पॉईंट बेचाळीस कोटी रुपयांच्या अनुदानाचा प्रस्ताव पाठवला. मोर्शीमध्ये नवा गडी नवा राज्य. संत्रा प्रक्रिया उद्योगाची आस. कधी आसमानी तर कधी सुलतानी संकटांना संत्रा उत्पादक कंटाळला. हरियाणाच्या ड्रोनद्वारे पिकांवर औषध फवारणी. लातूरमध्ये एकरी पाचशे रुपयांचा दर. पाण्यासह वेळेचीही होते बचत. निवडणूक झाली, आचारसंहिता संपली, आता पीक विमा अग्रिम कधी मिळेल? बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा. जिल्ह्यातील नऊ लाखांवर शेतकरी अग्रिमसाठी आहेत पात्र. डाळिंबाचे दर निम्म्यावर, उत्पादक शेतकऱ्यांना फटका. आवक वाढल्याने दरात मोठी घसरण. प्रति किलो पन्नास ते साठ रुपये इतका दर. बुलढाणा जिल्ह्यात रब्बी हंगामातील पीक कर्ज वाटप संथगतीने, शेतकरी हैराण. बँकांनी विशेष मोहीम राबवण्याची सूचना. बेचाळीस पॉईंट पासष्ट कोटी रुपयांचे कर्ज वाटप. वाशिम जिल्ह्यात चार हजार नऊशे सहा शेतकऱ्यांनी पैसे भरले. तीन हजार चारशे अकरा सौर कृषी पंप रखडले. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. सिंचन प्रभावित शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. बाजार समिती उपलब्ध पण खरेदीसाठी व्यापारीच नाही. नंदुरबारमध्ये कांद्याचे लिलाव बंद. पीक विमा काढण्यासाठी आता ओ टी पी व्हेरिफिकेशन अनिवार्य. विमा कंपन्यांचा निर्णय. बनवेगिरी रोखण्यासाठी उचलले पाऊल. ई पीक पाहणीसाठी डी सी एस नावाचे नवे ॲप, सहाय्यकाची नेमणूक होणार. पंचनामे झाले, अवकाळीची भरपाई कधी? तासगाव तालुक्यात अकरा हजार शेतकरी बाधित. सहा पॉईंट सत्याहत्तर कोटींच्या नुकसानीचे पंचनामे पूर्ण.
मार्गशीर्षच्या पहिल्याच गुरुवारी लक्ष्मी फुल उत्पादकांवर रुसली. किलोला अवघा दहा रुपयांचा भाव, किमान चाळीस रुपयांची अपेक्षा. तुमच्या नावावर जमीन असेल तर तुम्हाला मिळणार फार्मर I D. शेतकऱ्यांना unique Kisan I D number मिळणार. जालना जिल्ह्यात अवकाळी पावसाचा द्राक्ष बागांना फटका, पंचनाम्याची मागणी. जालना तालुक्यातील कडवंची येथील उत्पादक शेतकरी चिंतेत. लाड सावंगी विभागात कुसुम सोलार योजनेतील सौरपंप वाटप, भारनियमनातून सुटका. ऐन रब्बी हंगामात पंप मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान. सोयाबीन विक्री करताना शासनाची अट ठरते जाचक, सातबाऱ्यावर हवी पिकाची नोंद, एकरी सहा क्विंटलच खरेदी. निफाड तालुक्यात उशिराच्या पावसामुळे रब्बीच्या गहू पिकाच्या पेरणीला विलंब, केवळ सव्वीस टक्के पेरणी. परतीच्या पावसाने कांदा रोपांचे नुकसान. संपूर्ण तालुक्यात तीन हजार हेक्टर क्षेत्रात हरभरा पेरला तरच मिळेल विमा भरपाई. तळोदा तालुक्यात क्षेत्र कमी असल्याने शेतकरी संकटात, खरीप हंगामात मोठे नुकसान. सोलापूर बाजार समितीत कांद्याच्या दरात घट, शेतकऱ्यांमध्ये चिंता. सोलापूर जिल्ह्यातील पस्तीस ते चाळीस हजार हेक्टरवर कांदा लागवड झाली, पण जून ते ऑक्टोबर या काळात सतत मुसळधार पावसाने अनेक शेतकऱ्यांचा कांदा खराब झाला. नांदेड जिल्ह्यात अर्धापूर परिसरात अवकाळी पावसाने पीक भुईसपाट. अर्धापूर तालुक्यातील ज्वारी व तुरीसह फळबागांचे नुकसान. पोकरा योजनेत कळवणमधील अवघी त्रेचाळीस गावे शासनाकडून दुजाभावाचा आरोप. वंचित एकशे बेचाळीस गावातील शेतकऱ्यांमधून तीव्र संताप. गाय दूध दर कपातीवरून शेतकरी आक्रमक, गोकुळच्या दारात उपोषण करण्याचा इशारा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.